ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज माझं नाव हेमंत पाटील आज माझी आपणी प्रजहित पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन पाटील यांनी पुणे लोकसभेसाठी माझी निवड केलेली आहे आज या ठिकाणी मी ती नियोजित जे उमेदवारी जाहीर केली त्याला मी मान्यता देतो आणि पुणे शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत काँग्रेस असू भाजप असू ह्यांनी हे प्रश्न सोडवलेले नाहीत पुणे शहरामध्ये बेरोजगारांची संख्या जास्त वाढलेली आहे परंतु पुणे शहरामध्ये देशातील आणि जगातील लोक येऊन या ठिकाणी नोकरी करतात दोन दोन तीन -ति तीन लाख रुपये महिन्याला कमवतात परंतु स्थानिक पातळीवरती बेरोजगारांचा प्रश्न अफाट वाढलेला आहे दीड ते दोन लाख बेरोजगार पुणे शहरामध्ये आहेत त्यांना नोकरी देण्याचं काम मी पुणे शहरातील सर्व कंपन्यांना विनंती करून त्या ठिकाणी मी त्यांना नोकरी देणार आहे त्याच पद्धतीनं पुणे शहरामधील स्पोर्टचा जो प्रश्न आहे स्पोर्ट म्हणजे आ काही ठिकाणी ग्राउंड नाहीत क्रिकेटचं ग्राउंड असेल कबड्डी असेल फुटबॉल असेल असे अनेक ग्राउंड आजपर्यंत पुणे शहरामध्ये आसपास नसल्यामुळं त्यांना लांब जावं लागतं त्यासाठी मी जर पुणे लोकसभेला निवडून आलो तर त्यांना पुणे शहराच्या आसपास जवळपास कुठेतरी ग्राउंड उपलब्ध करून देणार आहे त्याच पद्धतीनं पुणे शहरामध्ये मराठा मुस्लिम धनगर मातंग दलित अनेक प्रकारचे जाचीचे लोक या ठिकाणी राहतात त्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा सोडवण्यासाठी आमची पार्टी प्रयत्नशील राहणार आहे मी सचिन जागेश्वर पाटील अपनी प्रजा पार्टी या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आज पुण्यामधनं मी दोन उमेदवारांची नावं जाहीर करतो आहे ते पुण्यातनं आहेत हेमंतदा पाटील आणि कोल्हापूरचे आहेत संतोष बिसिसरे यांची आम्ही नाव जाहीर करून त्यांना मैदानात आणि रिंगणात उतरवतो आणि जबरदस्त टक्कर देऊ पाटील साहेबांना निवडून आणू ही खात्री सुद्धा देतो नमस्कार मी संतोष बिसुरे राहणार कोल्हापूर आज या पत्रकार परिषदेमध्ये मी माझी उमेदवारी जाहीर केली आपली प्रजाहित जन पार्टीच्या वतीनं त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानतो आणि आजचा जर सध्याचा विषय जर करायला गेला तर आज कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये जर सगळ्यात गलिच्छ राजकारण असेल तर ते आमच्या कोल्हापूरमधलं राजकारण म्हटलं तरी भावं ठरणार नाही कारण आज मी ज्या उमेदवारांच्या विरोधात उभारत उभारत आहे ते उमेदवारात श्रीमती शाहू महाराज आणि दुसरं विद्यमान खासदार संजय मंडली यांच्या परस्पर मी प्रतिस्पर्धा म्हणून मी उमेदवारी जाहीर करत आहे आणि जर या विकासासंदर्भात जर बोलायचं म्हटलं तर पत्रकार हे आपले स स्तंभ आपला मांडला जातो आणि तुम्हाला सर काय माहीत आहे की बाबा या आपल्या महाराष्ट्रामध्ये काय पाहिजेल आहे काय नाही राजकारण कसं झालं आहे कसं नाही हे आपल्या सर्वांना माहीतच आहे पण सध्याचं राजकारण जर बघायला गेलं तर मूलभूत जे गरजा येतात जनतेच्या त्याच्याकडं कुणाचंही लक्ष नाही आहे आणि त्यांचं जास्त लक्ष की फोडाफोडी आमदार कसे फोडायचे आणि सत्ता कसे मिळवायची आणि सत्तेतून पैसा कसा मिळवायचा हे त्यांचं धोरण आहे आणि या धोरणला आम्ही विरोध करण्यासाठी धोरणावर त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी आम्ही आपणा आपणा प्रजाहित जन पार्टी ताकदीनं ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही बारा उमेदवार आहे पण आम्ही बारा उमेदवार चांगल्या पद्धतीनं आम्ही टक्कर देऊ आणि येणाऱ्या दिवसामध्ये खरोखर त्या येणाऱ्या सत्तेत कोणी असो पण त्यांना थोडीफार वचक बसेल एवढी मी गवाईल